नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या मित्रांच्या किंवा इतर लोकांच्या मध्ये असताना वारंवार तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले जात असेल किंवा ते तुम्हाला सतत नजरेआड करत असतील, तुम्ही त्यांच्यासाठी जितके करता त्याच्या बदल्यात तुम्हाला तितकी किंमत मिळत नसेल, तुम्हाला कमी महत्त्व दिले जात असेल आणि तुमचे नाते एकतर्फी राहिले असेल, एकंदरीत लोक तुमची किंमत करत नसतील, तर असे नाते जबरदस्तीने टिकवण्यापेक्षा तुमच्या सवयींमध्ये काही बदल करणे अधिक चांगले आहे. प्रत्येक व्यक्तीला आपली किंमत केली जावी, समाजात आपला सन्मान वाढावा असे वाटत असते, पण ही किंमत प्रत्येकालाच मिळते असे नाही. असे यासाठी होते कारण आपल्या व्यक्तिमत्वात काही कमतरता असतात, ज्या कारणामुळे लोक आपल्याला किंमत देत नाहीत किंवा आपल्याला सन्मानित करत नाहीत. अनेकदा आपल्याला या कमतरतांची जाणीवही नसते आणि त्यामुळे त्यावर काम करणेही आपल्याला शक्य होत नाही. पण जर तुम्ही या कमतरतांना ओळखले आणि त्यावर मेहनत घेतली तर तुम्ही त्या दूर करू शकता. यामुळे केवळ तुम्ही स्वतःला एक चांगला व्यक्ती बनवू शकाल असे नाही, तर तुमचा सन्मानही वाढेल. त्यामुळे लोक तुमच्या महत्त्वाची जाणीव ठेवू लागतील आणि तुम्हाला अधिक मूल्य देऊ लागतील. जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल आणि लोकांनी तुमची कदर करावी असे वाटत असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत ऐका आणि ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सवयींचे पालन करा. तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, ज्या काही सवयी आहेत ते तुम्ही जाणून घेतल्याच पाहिजेत, ते तुम्हाला किंमत वाढवण्यासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त ठरतील. मित्रांनो, नंबर एक, आत्मविश्वासी आणि ठाम बना. आत्मविश्वास हे एक महत्त्वाची गुणवैशिष्ट्य आहे जे तुम्हाला इतरांकडून सन्मान मिळवण्यास मदत करू शकते. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासी असता तेव्हा तुम्ही इतरांसमोर तुमची क्षमता आणि ताकद ठामपणे सादर करता. लोक सहसा अशा व्यक्तींवर अधिक विश्वास ठेवतात आणि त्यांचा सन्मान करतात जे आत्मविश्वासाने भरलेले आणि स्वतःबद्दल ठाम असतात. आत्मविश्वासाबरोबरच ठाम आणि स्पष्ट वक्ते होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. बोलण्यास आणि तुमचे विचार व्यक्त करण्यास घाबरू नका. जेव्हा तुम्ही ठाम असता तेव्हा तुम्ही हे दर्शवता की तुम्हाला तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे आणि कोणतेही काम करण्यास तुम्ही घाबरत नाही. मित्रांनो, त्यानंतर नंबर दोन, प्रभावी संवाद कौशल्य विकसित करा. तुम्ही आजूबाजूला असे काही लोक पाहिले असतील जे फक्त बोलत राहतात. सुरुवातीला लोक त्यांचे बोलणे ऐकतात, पण काही वेळानंतर त्यांच्या बोलण्याला फारसे महत्त्व दिले जात नाही. त्यामुळे विनाकारण इधर उधरच्या गोष्टी न बोलता नेहमी असे बोला की समोरचा तुमच्या बोलण्याने प्रभावित होईल. कोणाशीही संवाद साधताना स्पष्ट आणि नेमके बोलण्याची सवय लावा. जर समोरचा व्यक्ती बोलत असेल तर मध्येच त्याला थांबवू नका, कारण यामुळे तुमच्या संवादाची गुणवत्ता कमी होते. योग्य भाषा वापरणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सर्वांशी सौजन्याने आणि नम्रतेने बोला, कारण आपण इतरांना आदर देतो तेव्हाच आपल्याला देखील आदर मिळतो. जर तुम्ही लोकांशी आदराने आणि सन्मानाने वागला तर तेही तुम्हाला महत्त्व देतील आणि तुमची किंमत वाढेल.
मित्रांनो, त्यानंतर नंबर तीन, डोअरमॅट होण्यापासून स्वतःला वाचवा. जेव्हा आपण कोणाची मदत करतो तेव्हा काही लोक पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या कामांच्या बहाण्याने आपली मदत घेत राहतात. जर तुम्ही नेहमीच दुसऱ्यांच्या कामासाठी उपलब्ध राहत असाल तर लोक तुम्हाला गृहीत धरू लागतात आणि तुमचे महत्त्व कमी होऊ लागते. त्यांना वाटते की तुमच्याकडे काहीच महत्त्वाचे काम नाही आणि तुम्ही दिवसभर फक्त मोकळे बसलेले असता. त्यामुळे तुमची किंमत कमी होते आणि लोक तुमचा फायदा घेऊ लागतात. अनेकदा या सवयींमुळे लोक तुमच्या पाठीमागे तुमचा मजाकही उडवतात. म्हणूनच काही वेळा नाही म्हणण्याची कला शिकणे आवश्यक आहे. जर कोणत्याही नात्यात कोणी तुम्हाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की तुम्हाला सर्व काही समजते आणि तुम्ही कोणाचाही डोअरमॅट बनणार नाही. स्वतःचा आदर राखा आणि गरजेपुरतंच मदतीसाठी उपलब्ध राहा, नाहीतर लोक तुमचा गैरफायदा तर नक्कीच घेतील. मित्रांनो, नंबर चार, अर्थपूर्ण नाती जोडा. आपली किंमत वाढवण्यासाठी आणि इतरांकडून सन्मान मिळवण्यासाठी मजबूत आणि अर्थपूर्ण नाती तयार करणे हा एक प्रभावी मार्ग आहे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना जाणून घेण्यासाठी वेळ द्या, मग ते तुमचे सहकारी असोत, ग्राहक असोत किंवा मित्र असोत. त्यांच्या जीवनात रस घ्या आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा की त्यांना तुमच्याकडून काय अपेक्षित आहे. अर्थपूर्ण नाती निर्माण करून तुम्ही लोकांचा विश्वास आणि सन्मान मिळवू शकता. अशा प्रकारे लोक तुम्हाला एक जबाबदार आणि काळजी घेणारी व्यक्ती मानतील, जी त्यांच्या यशासाठी त्यांच्यासोबत उभी आहे. यामुळे मित्रांनो काय होईल, यामुळे तुमच्यासाठी नवीन संधी आणि सहकार्यांचे मार्ग उघडतील, जे तुमची किंमत आणखी वाढवू शकतात. त्यानंतर मित्रांनो नंबर फाईव्ह, चांगल्या गोष्टींची प्रशंसा करा. प्रत्येक व्यक्तीत चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या गुणांचा समावेश असतो. काही लोक असे असतात जे इतरांच्या फक्त कमतरताच पाहतात आणि त्यांच्यातील चांगुलपणाकडे दुर्लक्ष करतात. अशा लोकांना कोणीही पसंत करत नाही आणि त्यामुळे त्यांना कोणतीही किंमत दिली जात नाही. जर तुम्हाला हवे असेल की लोक तुमची किंमत करावी तर तुम्हालाही त्यांच्यातील चांगल्या गोष्टी पाहायला शिकले पाहिजे आणि त्यांच्या चांगल्या कामांची प्रशंसा केली पाहिजे. जेव्हा कोणी आपली प्रशंसा करतो तेव्हा आपण त्यांच्याकडे आकर्षित होतो आणि आपल्याला त्यांची किंमत वाटू लागते. कारण प्रत्येकालाच आपल्या मेहनतीची दखल घेतली जावी आणि आपल्याला चांगले ऐकायला मिळावे असे वाटते. अगदी तुम्हालाही तसेच वाटत असेल. त्यामुळे इतरांनी केलेल्या चांगल्या कामांचे कौतुक करा आणि त्यांना प्रेरित करा. असे केल्याने केवळ त्यांच्यासाठीच नव्हे तर तुमच्यासाठीही चांगला परिणाम होईल. त्यांच्या दृष्टीने तुमची किंमत आणि सन्मान होईल, दोन्ही वाढेल. मित्रांनो नंबर सहा, आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. आपल्या ध्येयांना साध्य करण्यासाठी आपल्याला अधिक प्रेरित, शिस्तबद्ध आणि सातत्याने प्रयत्नशील राहावे लागते. जर आपले उद्दिष्ट मोठे असेल तर त्याला लहान भागांमध्ये विभागून पूर्ण करणे अधिक सोयीस्कर ठरते, कारण यामुळे आपण आपल्या कामांवर अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकतो.
आणि यशस्वी होण्याच्या दिशेने पुढे जाऊ शकतो. कुटुंब आणि समाजामध्ये त्याच लोकांना सर्वाधिक महत्त्व दिले जाते जे स्वतःला अधिक यशस्वी बनवतात. जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा लोक आपल्याला आपला आदर्श मानू लागतात, आपलं अनुकरण करू लागतात आणि आपल्यासारखे बनण्याची इच्छा बाळगतात. त्यामुळे स्वतःच्या कामांवर लक्ष केंद्रित करणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर सात, आपल्या ताकदीवर लक्ष द्या. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपल्याला कौशल्यावर लक्ष केंद्रित करणे आणि त्यांचा विकास करणे महत्त्वाचे आहे. म्हणून अशा क्षेत्रांची ओळख करा जिथे तुम्ही उत्कृष्ट बनू शकता आणि त्या कौशल्यांच्या सुधारण्यासाठी प्रयत्न करा. यासाठी तुम्ही प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकता, संबंधित विषयापुढे विषयांवरील पुस्तके वाचू शकता आणि अभिप्राय घेऊ शकता. आपल्या क्षमतेनुसार मेहनत घेतल्याने तुम्ही तुमच्या क्षेत्रात तज्ज्ञ बनले आहात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडून अधिक सन्मान मिळवाल. याचा फायदा असा होईल का लोक मार्गदर्शन आणि सल्ल्यासाठी तुमच्याकडे येऊ लागतील. त्यामुळे समाजात आणि लोकांच्या दृष्टीने तुमची प्रतिष्ठा आणि किंमत आणखी वाढेल. नंबर आठ, व्यक्तिमत्वात सुधारणा करा. आपल्या समाजात आणि कुटुंबात एक चांगली बाब म्हणजे जे लोक खरोखरच चांगले असतात त्यांना कधीही विसरले जात नाही. जेव्हा आपण कोणासोबत भेटतो तेव्हा आपला वर्तन आणि व्यक्तिमत्व समोरच्या व्यक्तींवर चांगला प्रभाव टाकण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. आपला ड्रेसिंग सेन्स, बोलण्याची शैली आणि हावभाव हे सगळे लोकांच्या लक्षात राहतात. महान व्यक्तींना हे स्पष्टपणे माहीत असते की लोकांशी संवाद साधता साधताना कसे वागावे. समाजात आणि कुटुंबात प्रभावी आणि आकर्षक दिसण्यासाठी आपला ड्रेसिंग सेन्स सुधारा. सादरीकरण कौशल्य, नेतृत्व क्षमता आणि सकारात्मक विचार जोपासा. समाजात आपली किंमत वाढवण्यासाठी व्यक्तिमत्व विकास देखील महत्त्वाची भूमिका बजावते. त्यानंतर मित्रांनो नंबर नाईन, की कमी प्रतिक्रिया द्या. आपल्या समाजात असे काही लोक असतात जे नेहमी इतरांच्या बाबतीत नको त्या ठिकाणी प्रतिक्रिया देत असतात. मग ती प्रतिक्रिया सोशल मीडियावर असो किंवा प्रत्यक्ष जीवनात. प्रत्येक गोष्टीवर विनाकारण प्रतिक्रिया देणे आणि कोणत्याही विषयावर विनाकारण टिप्पणी करणे यामुळे अशा लोकांची किंमत समाजात कमी होते. त्यामुळे फक्त त्या गोष्टींवर प्रतिक्रिया द्या ज्या खरोखर महत्त्वाच्या आणि सकारात्मक असतील. ज्या गोष्टींमुळे कोणाच्याही भावना दुखावल्या जाऊ शकतात किंवा कोणाला अपमानित वाटू शकते त्यावर प्रतिक्रिया देणे टाळा. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे टाळून काही गोष्टी दुर्लक्ष करणेही शिका. विशेषतः त्या गोष्टी ज्या इतर लोकांसाठी, कुटुंबासाठी किंवा समाजासाठी योग्य नाहीत. यामुळे तुमची किंमत वाढेल आणि लोक तुमचा अधिक सन्मान करतील. त्यानंतर नंबर दहा, कमी बोला. आपल्या कुटुंबात आणि समाजात असे अनेक लोक असतात जे निरर्थक बोलत राहतात आणि त्यामुळे लोक त्यांच्यापासून दूर राहणे पसंत करतात. तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती आहे याचा अर्थ हा नाही की तुम्ही फक्त बोलतच राहावे आणि समोरचा काय बोलतोय हे दुर्लक्ष करावे. जेव्हा तुम्ही कमी आणि मुद्देसूद बोलता तेव्हा लोक तुमच्या प्रत्येक शब्दाला गांभीर्याने घेतात, ज्यामुळे तुमच्या बोलण्याला अधिक महत्त्व आणि किंमत मिळते.
लोकांना वाटते की तुम्ही विचारपूर्वक बोलता आणि तुमच्या बोलण्याला वजन असते. मात्र कमी बोलण्याचा अर्थ हा नाही की तुम्ही एवढे शांत राहावे की समोरच्या व्यक्तीला कंटाळा यावा. कुठे, केव्हा आणि किती बोलायचे हे जाणून घेतल्यास लोक तुमच्या उपस्थितीला महत्त्व देतील आणि तुमची किंमत वाढेल. नंबर अकरा, अपडेट राहा. सध्या प्रत्येक गोष्ट सतत बदलत आहे आणि जर तुम्ही तसेच राहिलात, बदल स्वीकारला नाही तर तुमची किंमत समाजात कमी होईल. लोकांना अपडेट आणि ट्रेंडमध्ये असलेल्या गोष्टी अधिक आवडतात, त्यामुळे तुम्हीही स्वतःमध्ये आवश्यक बदल करणे गरजेचे आहे. बोलण्याची शैली, कपडे घालण्याची पद्धत, केसांची स्टाईल या सर्व बाबतीत थोडा बदल करण्याचा विचार करा. यासोबतच नवीन ज्ञान मिळवणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्याकडे लोकांच्या प्रश्नांची उत्तरे असतील तर तुमची किंमत आणखी वाढेल. नंबर बारा, चांगले वर्तन ठेवा. तुमचे वर्तनच हे ठरवते की तुम्ही कोण आहात, तुमची विचारसरणी कशी आहे आणि लोक तुम्हाला कसे पाहतात. चांगले वर्तन तुमच्या किमतीला वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. म्हणूनच लोकांशी नेहमी सौजन्याने वागा आणि सभ्यतेने वागण्याचा प्रयत्न करा. अनेकदा आपण आपल्या वाईट वर्तनामुळे लोकांच्या नजरेत उतरतो आणि ज्या व्यक्तीच्या नजरेत आपण एकदा पडतो ती व्यक्ती आपल्याला कधीही किंमत देत नाही. त्यामुळे स्वतःचे वर्तन सुधारून सर्वांसोबत चांगल्या प्रकारे वागणे आवश्यक असते. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती तुमची नक्कीच समाजात किंमत वाढवायला मदत करेल.